कुठनं काढलेस? हा, मग तिथेच ठेव परत बघते. ए, इकडे बघ दादेव, कुठलं कुठने आलायस ते? पाणी पाणी पा पा पाणी पा पाणी पा. आब्बा डब्बा चब्बा आबा डब्बा चब्बा आबा डब्बा चब्बा आबा डब्बा चब्बा. <laughs> ते घेऊन ये इकडं, आण आण ते, आण इकडं, आण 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 घेऊन ये की आम्ही येऊ तिकडं. आण उचलून आण इकडं, आण वर इकडं घेऊन येते. माझ मी कशाला येऊ, तू ये इकडं. शिव्या द्यायची नाही तुला सांगावली नाही, शिव्या द्यायची नाहीस तू. अरे काय शिव्या का द्यायलायस मग तुम्हाला? ते आण इकडं, आण इकडं, आण ते, आण इकडे, इकडे घेऊन ये, ये इकडं. उचलते काय? आण आण इकडं आण, घेऊन ये. काय काय सांगायलाय होय? आई शपथ, काय सांगायलाय? पाणी पा पाणी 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 आबा डब्बा चब्बा आबा डब्बा चब्बा. या इकडे, इकडे या, इकडे या. चला ते घेऊन ये, घेऊन ये, ते घेऊन ये. आण इकडं, आण इकडं, आण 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 इकडे ते. आणि ते आत ठेव, आत ठेव ते. बघा मार खाते बा आता कसं यो. आत ठेव ते. कशाला काढलेस ते बाहेर? आत ठेव ते, आत ठेव. काय या ठेव ते, आत ठेव. प्लंबर होणार आहेस तू? चबा चिबा का चिडलं जेवला ए? अरे तर मार खाते बघा.
काय रे? चाबा जा चाबा तिकबा चप्पा बा जिबा पायाला चिका कुदा बा आबा चिबा बाबा चिबा पाणी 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 कुदुबा पाणी पा संपा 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 संपा. हाय काय लावते हाय काय संपा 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 संपा. ते तांबे तिथं ठेव वर, ते ठेवता तिकडे वर वर ठेव वर वर ठेवते. काय पसारा केलाय रे त्यो? इकडे बघ, ते पसारा काय केलाय त्यो? ते पसारा आवरते सगळा, लवकर जा लवकर. इकडे आण ते तांबे आण इकडे, आणि इकडे आणि ती आत ठेव जा, ती आत ठेव जाऊ, ती ठेवा ते व्यवस्थित. पाणी लावाले तोंडात. हा अब्बा
ए पडलेलं खाऊन वगैरे.
ए शी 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 खाऊ नको शी. अब्बा थुक थुक ते थुक थुक ते आत घे आणि मग थुक काय हा थुक ते थुक. इकडे इकडे खायला नाही ते इकडे.